भाविकांनी मोठ्या भक्तिभावाने बाप्पांची स्थापना केली. रविवारी सोनपावलांनी गौरीचेही आगमन झाले. आज सोमवारी महालक्ष्मीचे पूजन घरोघरी केले जाणार आहे. त्यासाठी लागणाऱ्या फुलांचे भाव मोठ्या प्रमाणात वधारले. शेवंती फुलाचे भाव 600 रुपये तर गुलाब फुलाचे 500 रुपये किलो झाला आहे. अशातच झेंडू फुलाचे सुद्धा मोठ्या प्रमाणात भाव वाढले आहे. 50 रुपये किलो झेंडू फुलाचे भाव आता 200 रुपये प्रति किलोवर झाला आहे. पावसाने जिल्ह्यात अचानक हजेरी लावल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अतिवृष्टीमुळे फुलांचे नुकसान झाल्याचा फटका व्यापाऱ्यासह भाविकांना सहन करावा लागत आहे.
यावर्षी इतका पाऊस झाला आहे, पावसामुळे सर्व मालावर परिणाम झाला. त्या पावसाचा माल खराब होऊन राहिले. त्यामुळे शेवंती झाली आहे 600, 650, 650 रुपये किलो. गुलाबाची रेंज आहे 500, 550 रुपये शेवंती. त्यानंतर झेंडू जो आहे तो 40 रुपये, 50 रुपये किलो झेंडू 200 रुपये किलोवर गेला यावर्षी. हो, अशी एकंदरीत परिस्थिती आहे यावर्षी. आणि महालक्ष्मी लवकर आल्यामुळे तो फरक, लवकर आल्या महालक्ष्मी 15 दिवस, तो फरक आहे यावर्षीचा मार्केटचा. हा प्रश्न एकदम चांगला आहे. आपल्या दुकानाला एवढा चांगला प्रश्न आहे, कारण आपण जे जोडी देतो आपण 700 रुपयामध्ये दोन हार मोठे, दोन हार लहान देत आहे. हीच जोडी दत्तचौकात 1500 रुपयाला देत आहे. त्यामुळे आपल्याला इतका चांगला प्रतिसाद आहे की माझ्याकडे 100 जोड्या संपून गेल्या सकाळपासून हैदराबादच्या आलेल्या. माझ्या लोकलच्या 100-125 जोड्या त्या पण संपल्या. हो, चांगला प्रतिसाद आहे मला जनतेचा.
काय नाव तुमचं? नाव काय तुमचं?
श्रीकृष्ण पुष्प मंदिर, मुरलीधर शिंगोटे.